आता झाडाला पाणी दिलं तर झाडे खूप सुंदर दिसत आहे. आता हे झाड खूप मोठी पण झाली आहे. आता हे फळे द्यायला लागतील, फुलं द्यायला लागतील.
एवढी सारी झाडं आज तोडायची? आपल्याला तर खूप उशीर पण झाला. चला तर कामाला सुरुवात करू. अरे वा, इथं तर हापशी पण आहे. चला तर पहिले हापशीचं पाणी पिऊया, नंतरच कामाला सुरुवात करूया. चला तर तोंड बी धुवून घेऊया. चला कामाला सुरुवात करू. पहिले कुऱ्हाडीला धारी लावूया. मस्त धार लागली. चला काम करूया.
अरे थांब, झाडे तोडू नकोस.
का?
अरे बघ, ही झाडे किती सुंदर आहे. अरे ही झाडे आपल्याला फळे देतात, फुले देतात आणि अ, चिमण्यांना राहायला घरटे देतात, आपल्याला सावली देतात.
आणि महत्वाचं म्हणजे हे, आपल्याला जो ऑक्सिजन भेटतो तो या सर्व झाडामुळेच भेटतो आणि वरतून जो पाऊस पडतो तो या सर्व झाडांमुळेच पडतो. एवढे सारे फायदे असून तू या झाडांना तोडतोयस?
ते बघ, ते काय मला सांगू नको. मी लाकूड तोडे हो. लाकूड तोडणं माझं काम आहे. मला माझं काम करू दे, तू तुझं काम कर.
मला तर हा मूर्खच दिसतोय.
जा. खूप दम आला. चला अजून एक झाड तोडूया. खूप ऊन तपायलं, तहान पण खूप जोराची लागली. चला पहिले पाणी पिऊया. चला सावलीत बसून पाणी पिऊया. सावलीत बसलं की खूप मस्त वाटते, पण काम बी करायचं ना. खूप दम आला, ऊन पण खूप तपू राहिलं. चला अजून एक झाड तोडूया. बापरे बाप, खूप दम आला. ऊन पण खूप पडू राहिलं. सूर्य जणू आगच ओकू राहिला. तहान पण खूप जोराची लागली. चला पहिले पाणी पिऊया.
बापरे बाप, ऊन पण खूप तपू राहिला आणि इथं जवळ सावली पण नाही बसायला. आता उन्हातच बस. चला पुन्हा काम करूया. बापरे बाप, खूप दम आला. चला अजून एक झाड तोडूया. हे झाड तर खूपच मोठं आहे, याला तोडायला खूप दम लागतो वाटते. चला तोड रिबीन. आणि आणि खूप दम आला. आणि आणि लय तहान लागली. आला नाही पाणी अजून बी. चला अजून एकदा हापसूया. अरे देवा, हे काय झालं? हापशीला पाणी काऊन येणार नाही? मला तहान लागली, नड्डा कोरडा होऊ यायला. आता मी मरतो. आणि हे काय झालं?
अरे काय झालं, काय झालं? उठ उठ. ही झाडं कोणा तोडली?
हापशीला पाणी येणार नाही.
ही झाडं कोणा तोडली?
मी तोडली.
ही झाडं तोडली म्हणून तिला पाणी येत नाही. चल आपण एक काम करू, पुन्हा झाडे लावू.
चल. खूप छोट झाड आहे.
बापरे बाप, हे तर लय मोठं झाड आहे.
अरे बघ, किती सुंदर निसर्ग दिसतो. आता बघ, हापशीला मी पाणी.
आलं का मग? आलं पाणी,
पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं.
हे बघा, मी आता बघा, मी आत- मला माझी चूक कळाली. आता मी झाडं तोडणार नाही, झाडं लावणार. झाडे ला झाडे लावा.
अंगणी लावा एकच तुळस,
प्राणवायूचा होईल कळस.
अंगणी लावा एकच तुळस,
प्राणवायूचा होईल कळस.
वृक्ष लावा दारोदारी,
समृद्धी येईल घरोघरी.
वृक्ष लावा दारोदारी.
समृद्धी येईल घरोघरी.